उपस्थित सर्व पत्रकार बंधू फलटणचं वातावरण विधानसभेच्या पार्श्वभूमीवर थोडं गरम व्हायला लागलेलं आहे आणि वारंवार पत्रकार परिषद प्रत्यारोप चालू असतात आपल्या सर्वांचं लक्ष बारकाईनी या निवडणुकीवर आहे आणि तुम्हाला खरं काय आणि कुठं काय कळणं आवश्यक आहे आणि तुम्हाला कळत आहे मा, मा असं माझे मत आहे पलटण तालुक्यामध्ये परवा सासवड या गावी सभा झाली त्या ठिकाणी श्री रामराजे हे बरंच काही बोलले पहिलं तर ते म्हणाले की रणजितसे नाईक तुंबाळकर हा विकृत माणूस तर मलाच कळत नाही की संस्कृती सोडून रामराजे साहेब माणिकराव सोनवलकर सर हे शिक्षक आहेत जिल्हा परिषदेचे अध्यक्ष आहेत त्यांच्या गटातून ते, ते भाजपमध्ये आले तर तो त्याचा मानक्या केला संजय हे पंचायत समितीचे राष्ट्रवादी काँग्रेसचे उपसभापती होते त्याचा संजय के उपाध्यक्ष आणि त्याचा केला त्याला मुटका केला मलाच कळत नाही की साहेब तुम्ही एवढं सांगता की तुमचं एवढं शिक्षण झालं आहे एवढं सुसंस्कृत आहात आम्ही तर कुठल्याही तुमच्या कार्यकर्त्या अशा पद्धतीने खालच्या पातळीवर जाऊन कधी टीका केली नाही किंवा अशा पद्धतीचं वक्तव्य केलं नाही जे काही तुम्ही नेहमी म्हणता मलाच कळत नाही की तुम्ही तुमच्या कार्यकर्त्याला एवढी भीती कशाला दाखवता ईडीची भीती दाखवून कार्यकर्त्याला कारण तुम्हाला खात्री आहे की आता तुमचा गट मुंग्याच्या वारासारखा लागलेला आहे आणि त्याच्यामुळे तुम्ही तुमच्याच कार्यकर्त्याला भीती दाखवता की वन वे ट्रॅफिक आहे तिथे वाघाची गुहा आहे सिंहाची गुवा आहे तिथे गेल्यावर माघारी येता येत नाही कितीही जरी भीती दाखवली तर तालुक्यामध्ये तुमचे कार्यकर्ते राष्ट्रवादीचे कार्यकर्ते आणि तुम्हाला मानणारे कार्यकर्ते हे सुद्धा हुशार आहे आणि समाजामध्ये जळगणित कमी जास्त प्रमाणामध्ये ते चांगल्या पद्धतीने काम करतात तुमच्या कार्यकर्त्यांना भीती दाखवून तुम्हाला काय काय मिळणार आहे ते यायचं की नाही त्यांनी माझ्या बरोबर यायचं की नाही भारतीय जनता पार्टीत प्रवेश करायचा नाही ज्याचं ते ठरवून पण तुम्ही जर म्हणायला लागला की तुम्हाला ईडी लावतील तुम्हाला हे करतील तर प्रत्येक गोष्टीत तेरा नंबरची खोली ईडीची भीती हे आता मला वाटते लोकांना दाखवत नसून रामराजे साहेब हे बिथरलेले आहेत आणि ते त्यांच्या कार्यकर्त्यांना भीती दाखवायचं काम करत आहेत आणि मोठ्या प्रमाणावर जवळपास गेल्या दोन महिन्यामध्ये लोकसभेच्या पराभवानंतर सुद्धा मोठ्या प्रमाणावर रामराजे साहेबांचे कार्यकर्ते हे त्यांना सोडून भारतीय जनता पार्टीमध्ये आले उपस उपसरपंच सरपंच नगरसेवक नगरसेवक उपसभापती आहेत उपस जिल्हा परिषदेचे अध्यक्ष आहेत कोण तालुका अध्यक्ष होतं अशा अनेक लोकांनी प्रवेश केला ते के तुमच्या अशा ईडी आणि अशा गोष्टीला बळी पडणार नाही तुमचं हसू व्हायला लागलं तुमच्याच कार्यकर्ते तुमचेच कार्यकर्ते मला फोन करून सांगतात की आम्हाला आता तुमची भीती सातत्याने दाखवून आम्हाला दुसरा आरोप त्यांनी केला की माझे बनवू म्हटले की त्यांनी अधिकृत लायसन्स असलेले पिस्तूल मध्ये गोळ्या भरत डिग्रीचा आमचा विषय नव्याण्णव नोन्स त्यांचं लायसन्स मला वाटते दोन हजारच्या पुढचा किंवा हे दोन हजार दहाच्या पुढचं वगैरे असेल तर दहा वर्ष मला जाऊन संशय लायसन्स कधी मिळाला घेतली कशी हा एक मोठा संशोधनाचा विषय तुम्ही रामराजांसारख्या सुप्रीम डॉक्युमेंट हा विषय निघू शकतो मला रामराजेला सांगायचं आहे तुम्ही हरहर चित्रपट भीतीचे चित्रपट चांगल्या पद्धतीने मान करू शकता एखाद्याबद्दल अशा कल्पनिक कथा चांगल्या पद्धतीने निर्माण करू शकता आणि तेवढी कल्पकता तुमच्या जवळ आहे ज्या कार्यक्रमाचं तुम्ही उद्घाटन करायला गेला होता तेहतीस आणि सदोतीस नंबर फाट्याचा त्याचे मी पत्रकारांमध्ये कॉपी लिहिले आहे त्याची मागणी कुणी केली मंजुरी कोणाच्या पत्रावर झाली हे त्याचे कार्यक्रम आल्यानंतर लेखी कळवलेले आहे मी कळवल्यानंतर वीस दिवसानंतर तुम्हाला कळलं की तेहतीस आणि सदतीस नंबर फटा होणार आहे तुमच्याकडे कुठलाच पुरावा नसतो कुठलीच मागणी नसते नेहमी म्हणायची मी केलंय मी केलंय मी केलंय मी गमतीने त्यांना त्या दिवशी म्हणालो की ते मागच्याच महिन्यामध्ये मुंज्या माझा चित्रपट बघितला होता तो असं करायचा म्या म्या, म्या म्या मी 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 तर राम मला त्या ठिकाणी रामराजे साहेब त्या ठिकाणी त्या मुंजच्या ठिकाणी दिसले ते, आणि मग मी गमतीने म्हणालो की हे सगळं मी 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 पण ठीक आहे मी ज्येष्ठ माझा एखादा शब्द तुम्हाला लागला असता तर बनाव घेऊन त्या मी कुठलीही गोष्ट कधी पुराव्या बोलत असल्याशिवाय बोलत नाही कार्यक्रम मी केलेल्या कामाच्या शिवाय उद्घाटन करत नाही आणि आपण आपल्याला दुखताय का तालुक्यामध्ये आज सुद्धा लोकसभेच्या नंतर सुद्धा आज कार्यक्रम वेगवेगळे कार्यक्रम तर सांगा आम्ही आज अनेक अजून या ठिकाणी योजना केलेल्या ज्याची उद्घाटन वेचे राहिलेली आहे मी त्याची उद्घाटन आपल्याला करायसाठी सन्मानाने बोलतो तसेच त्यांचं म्हणणं आलं तर माझे वडील हयात नाही आहेत आणि त्यांच्याविषयी त्यांचं म्हणणं होतं की हिंदुराव नाईक नेमकं हे वेळे हो। <laughs> हिंदुराव काय आणि काय आम्ही दोघंही वेळे आहे या तालुक्याच्या विकासासाठी जर वेळ घेतला असेल तर ते आम्हाला वेळेपणा मला मान्य आहे त्यांच्या काळामध्ये त्यांनी रेल्वे असेल निरा देवघर असेल उरमुडी असेल झे कटापूर असेल असेल कवटे केंद्र असेल या सर्व योजना मंजूर करून घेतल्या आणि रेल्वे रेल्वेपासून फडण तालुक्याच्या दीड वर्षाच्या मिळालेल्या संधीमध्ये त्यांनी जेवढं काय करता येणं शक्य होत ते त्यांनी तालुक्याच्यासाठी केलं जर वेळे म्हणत होते तर निश्चितपणे सांगतो ते तालुक्याच्या विकासासाठी वेळे होते पण ते आज हयात नाही आहेत आपल्याला लक्षात यायला पाहिजे की आपला राजकीय जन्मच तालुक्याचा आमदार म्हणून हे इंदुरा नाईकांनी लोक एकत्र केली तर तुम्हाला तालुक्यामध्ये आमदार होता आलं नसतं किमान त्यांच्याबद्दल तुम्हाला सहानुभूती नाही ठेवता आली तर त्यांच्याकडून पैसे आता तुम्ही माझ्यावर टीका करावी ते आता हयात नाही याचबरोबर मला आपल्याला सांगायचं आहे की तुम्ही माझ्या शिक्षणाबद्दल नेहमी बोलता की हा याचा डिप्लोमा होम अप्लायन्सेस बद्दल झालाय मिक्सर पंखा रेफ्रिजरेटर तो माझा डिप्लोमा त्याच्यामध्ये होम अप्लायन्सेस मध्ये झालाय आहे माझं बारावी एफ वाय शिक्षण वायपर्यंत शिक्षण नेहमी तुम्ही सांगायचं की त्यांना उभी शिकलाय आदमी शिकलाय मोहमी शिकलाय मग त्याची जी उत्तर देतात त्यांच्या गोष्टी त्या उत्तर द्यायची नाही असतात पण सारख्याच तुम्ही त्या गोष्टी काढण्या कोणा तरी एकदा त्याच्यावर तीस पूजा गरजेचं आहे माझ्या शिक्षणाच्या वरून माझ्या कामाच्या आखणी तुम्हाला कधीच करता येणार नाही देशामध्ये जेव्हा ज्यांनी चांगल्या पद्धतीचं काम केलं त्या खासदारांमध्ये माझी आधी घटना होती आणि तुम्ही इतके एलेल्या मासूर अशा कल्पक भ्रमक कथा आणि अशा सराईतपणे खोट खोटं बोलत आहे त्याचबरोबरच कार्यकर्त्यांना एकरी नाव आणि त्यांच्या नाव स्वतःच्याच कार्यकर्त्यांना मानख्या संध्या टिक्या अशा पद्धतीचे उल्लेख करत आहे आपण पण तुमचं थोडंसं आपल्या शिक्षण शिक्षणाचं आणि आपण आपण जे स्वतः सुसंस्कृत म्हणून घेत आहात दोन्ही बाजूने म्हणजे संजीव बाबाने पण आणि त्याने पण तर थोडंसं अवलोकन करणं गरजेचं आहे की आपल्याबरोबर असेल तो अं त्या व्यक्ती मानिक राहा आणि आपल्याकडले गेल्यावर मानिक चांगली नाही वीस वीस पंचवीस पंचवीस वर्ष सहकारी तुमच्यासाठी राबलेली सत्तेवर तुम्हाला समजायचे स्वतःच्या कातड्याचं जोड करत तुम्हाला यावर मला जास्त या विषयावर जास्त बोलायचं नाही पण तुम्ही स्वतःला सुसंस्कृत म्हणून घेता आम्ही कधी म्हणत नाही तुम्ही स्वतःला सुसंस्कृत करून घेता आम्हाला काय तुम्ही दहशत आहे काय तुम्ही माझी व्यवस्थित बदनामी राहता मी काय त्याला उत्तर देत नाही पण स्वतःबद्दल त्याचबरोबर करमाळ्यात गेल्यावर तुम्ही म्हणताय की मी चांगली दोन संस्था नव्हती अशी एकतरी माझ्या भाषण काढून दाखवा मी दोन संस्था होतील मी तर मी असं म्हणतो आजही म्हणतो की मी शहाण्णव पिढ्या नाईक निंबाळकर आहे नाईक निंबाळकरची माझी वंशावळच मी कॅलेंडर मध्ये छापलेली आहे मी कधीच म्हणत नाही की फटनच्या गादीचा वारस होतो कधी म्हणलेला नाही आज माझं वक्तव्य जाहीर सांगतो की मी कधी म्हटलेलं नाही म्हटणार नाही आणि मालोजीराव नाईक निंबाळकरांवर तिरस्कार असण्याचे काय कारण आहे मालोजीराजे कोण होते हे माझ्या सख्या पंजोबांचे धाके होते मालोजीराजे म्हणजे कोण माझ्या वडिलांच्या आजोबांचे धाकटे भाऊ त्यांच्यात तिरस्कार करण्याचे काय कारण आहे ते सुद्धा आपण ज्या पद्धतीने आपण बोलताय आपल्याच आजोबांची बदनाम आपण करताय मला त्याबद्दल काय बोलायचं नाही मानवजी राजांच्या दातृत्वाबद्दल आम्हाला अभिमान आहे तुम्ही असं म्हणाल की माझ्या दोन मुली तुम्हाला भेटल्या मलाच आश्चर्य वाटते की माझ्या दोन मुली तुम्हाला कधी भेटल्या एखाद्या कार्यक्रमात वगैरे भेटले असले तर मला माहिती नाही पण माझ्या मुली तुम्हाला भेटायला कधी आल्या नाहीत तुमच्या डॉक्टरचा सल्ला घेणं मला गरजेचं आहे याचबरोबर तुम्ही म्हणालात की इंदिरा सांगोला करमाळ वाड्यासाठी मागितलं होय मी मागितलं पण मी मागितलेलं माझं पत्रही मी आपल्या आज पत्रकारांना दिलेलं आहे की मी काय मागितलं की पॉईंट त्र्याण्णव टी एम सी हे देवगर बंधन धोंबलपुरीला द्यावे आणि उर्वरित तीन टी एम सी जे पाणी शिल्लक राहणारे आपलं हे पाणी त्या दुष्काळी तालुक्याना द्यावे तुम्हाला जर एवढं पाण्याचं होतं तर पंचवीस वर्ष पाणी तुम्ही बारामतीला वापरायला दिलं एक टी एम सी नाही संपूर्ण बारा टीएमसी पाणी हे तुम्ही बारामती वापरायला दिलं तुम्ही म्हणताय की त्यांच्याच काळात टेंडर निघाल होतो मी उपाध्यक्षाल तर ते देवेंद्रजीच्या काळात कॅन्सल झालं मग मला सांग त्यावेळेस देवेंद्रजींकडे जलसंपदा नव्हतं मला आपल्याला सांगायचं आहे की आपण काय करतो आपण त्या ठिकाणी सर्वोच्च स्थानावर सभापती म्हणून नुसतं सभापती म्हणून नव्हता तर तुमच्याबरोबर तुमच्या जोडीला एक नाही दोन आमदार होते मग ते टेंडर कॅन्सल करताना तुम्ही सभापती म्हणून त्याच्याबरोबर कधी मिटिंग घेतली का निराजेचं टेंडर कॅन्सल होणार म्हणून या उलट तुम्ही आता मीरा देवकरला जे पैठण तालुक्यामध्ये आपण मंजूर करून घेणार आहे हे कार्यक्रम रद्द व्हावा आणि हे टेंडर रद्द व्हावं म्हणून तुम्ही आजितनाथ कशी साखडं घालून तुम्ही देवेंद्रजींना भेटायला गेला माझं काही म्हणणं नाही माझा आरोप नाही पण जर तुम्हाला मी जर खोटं बोलत असेल तर तुम्ही तुमची चिरंजीव आहेत जे अलीकडेच मला फेटून दिसतात इलेक्शन मध्ये असतात तर त्यांच्या डोक्यावर हात ठेवून सांगावं शकत की बाबा आम्ही हा नीरादेवकरचा कार्यक्रम रद्द करायला गेलो होतो गेलो मला त्या विषयात काय फार बोलायचं नाही कारण तुम्ही आणि नंदीबैल आमदार असं मी नंदीबैल या सात म्हटलं म्हंटल मला ते आमदार खूप चांगला माणूस आहे त्याच्यावर टीका करायचं मला काही इच्छा नाही पण रामराजे म्हणतील त्या गोष्टीला चांगल्या गोष्टीला त्यांनी हो म्हणावं निरा देवगरचं काम रद्द करावं एम आय डी सी रद्द करावी नायकोवाडी एमआयडीसी रद्द करावी म्हणून बैठका घेतल्या बैठकीत वृत्तांत मी पण माझं दिलेलं आहे चांगल्या कामाला खूप घालू नये तुमच्या विद्या घोषित आहात तुम्ही उच्च शिक्षित आहात त्याचा वापर समाजासाठी शेवटच्या क्षणापर्यंत व्हायला पाहिजे तोच खरा नाईक निर्माण आहे त्याचबरोबर आपण नेहमी म्हणता की माझ्या वेगवेगळ्या मंत्र्यांबरोबर फोटो आले मला आपल्याला सांगायचं आहे की निरा देवकरच्या कामाचा जलसंपदा मंत्री यांच्याकडे पालन केला त्यांना घेऊन आलो पंढरपूरला आलो त्याची सुप्रमा केली त्याची सी ची मान्यता केली त्याचा फायनान्स क्लिअरन्स केला आणि त्याची भूतना भविष्य अशी पुन्हा रिहायड्रोलॉजी करून घेतली आणि त्याला केंद्रीय जलसंपदा विभागाने त्याला आता फायनान्स क्लिअरन्स केला आपण त्याच्या खात्याचे मंत्री होता आणि आपल्या काळामध्ये जाणीवपूर्वक चुकीचे रिपोर्ट बनवले गेले पन्नास टक्के धरण भरते म्हणून आपण दान करतो आणि त्यामुळे निराळा देवताला या युक्तीची मान्यता मिळाली नाही हे उघड सत्य त्याचबरोबर तुमच्या सैनिक पाणी हे बारामतीला देण्यात आलं हेही उघड सकते मग आज तुम्ही माझे मी कोणाच्या रेल्वे मंत्र्याच्यावर फोटो काढली रेल्वे फंडन आणली रेल्वे आता बारामतीचं काम चालू आहे काल मी कोणी पत्रकार जाऊन बघू शकता बारामतीचं काम चालू आहे पंढरपूरला मंजुरी घेतली त्याचंही टेंडर निघत मी ज्यांच्या ज्यांच्याबरोबर या तालुक्यासाठी देवेंद्रजींच्या देवे उपभोगांनी या तालुक्यासाठी काही ना काहीतरी आणले तिसरा त्यांनी गंभीर आरोप केला की माझ्या स्वराजच्या एक कंपनी त्याचं नाव आहे गॉड्स लँड त्यांना ते गॉड गॉड म्हणते ना गॉड्स तर त्याची कंपनीची ओलाडाल सव्वीस हजार कोटी आणि त्याच्यामध्ये एकशे तीस कोटी रुपयाचा तोडा तो तो आहे आता रामराजे साहेब तुमच्या बुद्धीचं कौतुक करावं का क्यू करावी कारण तुम्हाला माहिती मी सिंग काय असे आरोप केलं तरी गप्प बसणार नाही बॅलन्सशीट ही कुणी या कंपनीचं की तुम्ही क्वॉट्सलाईन नाव आहे कुणी बघा कुणी ऑनलाईन काढून बघा त्याचं सही करण्याचं की फंटतच आहे हो फंटतच आहे तुम्ही तुमच्या म्हणून मी म्हटलं की तुम्हाला दाव आवश्यकता आहे एकदा म्हटलं तर मी तुम्हाला गेट सुरू तुम्हाला गरज आहे तुम्हाला मानसिकदृष्ट्या तुम्हाला ठीक होण्याची गरज नाही या कंपनीचं अजून खातच उघडलेलं नाही आहे बँकेमध्ये त्याचा एक रुपयाचाही टर्म नाही अष्ट्याहत्तर हजार रुपये त्याचा त्याच्यामध्ये तोटा आहे तो तोटा काय आहे की त्या कंपनीचा जी कंपनी स्थापना करण्यासाठीचा जो खर्च असतो तो खर्चच फक्त तेवढा ते ते टाकलेला आहे एकही रुपयाची मुलं डाळ सव्वीस हजार कोटी एक नाही एकशे तीस कोटीचा तोटा नाही आहे हे सगळे जण कंपनीचे तुम्ही रामराजे साहेबांना म्हणाल याच्या सगळ्यांना जवळ दाखवा मी हे लोक एक रुपयाची वलटाल असलेल्या कंपनीला तुमच्या कल्पकबद्धीत सव्वीस हजार कोटी रुपये तुम्ही आणि एकशे तीस कोटी रुपयाचा तोटा म्हणून एक रुपयाची मुलं नाही कर्ज नाही आणि अजून कंपनी चालू झालेली नाही की फक्त कंपनीची स्थापना झाली तर आपण करताना आपण फोटो बोलताना त्याची काळजी घ्या की आपण चित्रपट निर्माते नसतो तालुक्याचे जबाबदार लोक रणजित सिनेमाळकरला वेळा केलं रणजित सिनेमाळकरची दहशत केली रणजित सिनेमाळकर काम करत नाही केला रणजित सिनेमाळकरांनी बँक आर्थिक घोटाळा केला सव्वीस हजार कोटी रुपये ओलाढाल दाखवली सव्वीस पैशाची सुद्धा ओलाडायला लागली सव्वीस हजार कोटी सोडून द्या सव्वीस पैशाची सुद्धा ओलाढायला लागली त्याचबरोबर मला आश्चर्य वाटलं की एवढे आपण केलेले महा केलेल्याचा अर्थ काय की म्हणजे डबल नाही डबल लायर पाहिजेच रिटून दोन वेळा फोटो बनणारे व्यक्ती असं असा अर्थ तुमच्या शिक्षणाचा होऊ शकतो पण मला ते म्हणायचं नाही त्याच आपण म्हणाला की आणि काय विकास केला विकास काय केला हे मात्र आपण पर्यटन तालुक्याची ज्या कामाचा आपण उद्घटन करायला गेला होता हे सुद्धा आम्ही बदल नीरा देवगरची पाईपलाईन तिथे खाली आलेली आहे त्या हजारो कोटी रुपयाच्या कामाचं च्याबद्दल तुम्ही बोलला ते काम कोणी केले का तालुक्याला माहिती रेल्वेचं काम कोणी केलेलं माहिती आहे तुम्ही म्हणताय की पालखी महामार्ग पैठण फुकत आहे तसं धोंबलपडीच्या बद्दल तुम्ही स्नेह घ्या तर धोंबलपडी काय पैठण फुकत का धोंबलपडी खंडाळा सांगितलं पैठणला जातं तसंच आहे पालखी महामार्ग पैठणला येणार पंटण माझ्या माडा मतदारसंघात जाणार म्हणून पालखी महामार्गाला चालू आहे मी पालखी महामार्ग जो केला असं नाही म्हणत पालखी महामार्गाची कल्पना आधीच होती संकल्पना आधी त्याला चालना दिली आणि पालखी महामार्गाचे टेंडर काढून पालखी महामार्ग चालू केला मला आपल्याला सांग एक सांगायचं आहे की पालखी महामार्ग असेल किंवा आदरकी पट्टन महामार्ग असेल किंवा इथं गडकरी साहेबांनी भूमिपूजन केलेला बारामती पंटन रस्ता असेल किंवा आता नवीन नवीन होणारा पैठण पीटा महिनी रस्ता चालवला पर्यटन पुषेगाव असतं असेल किंवा अन्य पर्यटन शहरामध्ये काही नवीन निर्माण असेल एम आय डी सी असेल ह्या गोष्टी विकास म्हणायचं नाही का आणि तुम्हाला जर तुम्ही जे का काम केलेलं पिवळं दिसत असेल आणि विकास दिसत नसेल तर मग तुम्हाला इलाज करून घ्यायची गरज आहे का नाही एवढं मला या ठिकाणी विचारायचं दुसरं मला या ठिकाणी जर सांगायचं आहे मी कमी बोलतो किंवा मी काय देतो किंवा मी तुमचं मिनिमम पैसे देतो की नाही देतो की नाही ठीक आहे मी या ठिकाणी ज्या तुम्हाला तिथं संदर्भात योग्य वेळेत सगळं असं सगळं नाही की कोण काय देतं गोविंद काय देतं हे काय देतं यापेक्षा मी प्रश्न कमीजला विचारतोय ती जी अपेक्षेत उत्तम ते ती कमीजच्या लोकांनी देणं अपेक्षित आहे कमीज दलावर उत्तर पण उत्तम नाही ना काल खडण तालुक्यामध्ये शे विविध कमिज मध्ये काम करणाऱ्या मुलांकडे काय करायना त्यांना नेत होते की तुम्ही रजेदारांच्या विषयी मुलाखत द्या कमीच बाहेर निघून जाईल असं मुलाखत द्या तुम्ही पडू नका अशा मुलं मुलांनी मुलाखत दिली नाही आमचं म्हणणं काय आहे की आम्ही कंपनीला की तुम्ही जो पगार त्या ठिकाणी चोवीस हजार पंचवीस हजार तो पगार मला कमीच कंपनीविषयी काहीच मानत नाही ते तंतोतंत ते सगळं पाळते कंपनीबद्दल मला काय अडचण नाही कमीच कंपनीने जे दलाल त्या ठिकाणी त्या दलाला मी पोरांचं शोषण करू नये पोरांचा निर्माण पदार्थ जे घेत आहेत त्यांच्या कुटुंबाला उपयोगाचा प्रभाव तो घेऊ नये एवढीच आमची त्या ठिकाणची मागणी आहे स्वराजच्या बद्दल आणि गोविंदच्या बद्दल बोलायचं असेल तर आपण दोघंही हे घेऊ मलाही चांगले गोविंद चांगले मित्र आहेत मित्रापण आहेत मला सगळीच माहिती तुमची हे जे आहे आणि त्यात फक्त कमळाचं काय झालं कुठलं काय झालं कसे काय प्रश्न बरेचशा गोष्टींची विषय माहिती पण गोविंदच्या बद्दल आणि स्वराज्या बद्दल आपण वेगळे पत्रकार परिषद ठिकाणी घेऊ मला नेहमीच बोलतात की असं या ठिकाणी रामराजे साहेब तुम्हाला हे सांगतो की प्रताप राजे कुठं राहायची आपल्याला कल्पना नव्हती कारण आपण त्यावेळेस पंढरपूर नव्हता म्हणजे प्रताप सिंह राजे बाप्पासाहेब महाराज आपले वडील ते राहिला उपळेकर मंदिरामध्ये आणि उपळेकर मंदिरामध्ये सगळ्या लोकांनी पाहिलंय भेटून त्यांच्याकडे महाराजांकडे बिचाराकडे एकच कोट होता पंचवीस वर्ष वीस वर्ष मी एकच कोट पाहिला एकच वडील म्हणून त्यांच्याकडे काय केलं डबा वेगळ्याकडे डबा लागून खायची वेळ किंवा बिचाराकडून आली वडील म्हणून त्याला तुम्ही विश्वास संस्कृती सांगताय माझ्या पिढी बद्दल डबा दुसरीकडे लावून खायची वेळ आली आणि सुरेश गाय यांच्याकडनं त्यांना आज तीच गाडी तीच कपडे एक भाई अक्षरशेत नंतरच्या काळामध्ये एकच भाई नव्हती एकच भाईचा फोट ते घालत करायचे आणि मी नव्हतो म्हणत पण मला एवढं माहिती आहे की बंगल्यावर गेले लोकांना ते सांगायचे की ते मी माझं वाक्य नाही हे बापूसाहेब महाराजांचं वाक्य आहे की ह्या रामावर विश्वास ठेवू नका तुमचे वडील हे तालुक्याला नेहमीच लोकांना सांगायचे की हे फ्रॉड आहे हे चुकीचा माणूस माझे काय हाल केले हे रामराजांचे पिताश्री नेहमी सांगायचे माझ्याबद्दल बोलायचं सांगा तुमच्या तुम्ही कर्तृत्व काय केले ते सांगाल मी कर्तृत्व काय केले हे तालुक्याला माहिती आज मी आमच्या परिस्थितीशी संघर्ष करून मी माझ्या वडिलांच्या नावाने इंदुरा नाईक निंबाळकर साखर कारखाना तयार केला मी माझ्या वडिलांचं नाव जिवंत ठेवायचं चांगलं काम केलेलं आहे त्यांच्यानंतर मी खासदार झालो आम्ही दोघेही वेळे पण लोकही पण लोक आमच्या दोन्ही वेळेला लोक खासदार केले पण त्यांचे लोकांनी आणि तुम्ही तुमच्या वडिलांच्याबद्दलची भूमिका काय ते सांगा तुम्ही तुमचे वडील केंद्रदारांना काय म्हणायचे सांगा जुनी लोक अजून सुद्धा सांगतात की काय म्हणायचे ते म्हणजे अतिशय खालच्या भाषेत बोलायची जी माहिती मी लोक आपल्यासमोर बोलू शकत नाही त्यामुळं हे उल्लेख चलेले चांगले आपल्या दृष्टीने आपल्या राहिलेल्या काळामध्ये आपल्या काहीच हिंदी मध्ये एक चांगला डायलॉग आहे आमच्या गलती मशहूर आहे लेकिन आपके आपन्हा पडदेने तर जे काय आपलं पडद्यामागे आहे ते काढायची वेळ मला नाही आणि श्रीमंतरामोरे साहेब मला तेवढा वेळ पण नाही मला या तालुक्याचं भविष्य बदलण्यासाठी चांगलं करण्यासाठी मला स्वतःला आपल्या आणि आपल्या आपल्याबद्दलच्या फालतू टिकेला या पुढे मला उत्तर द्यायला फार वेळ नसणार आहे पण आज वेळ होता म्हणून म्हटलं की हे सगळं सांगावं असं होतं सव्वीस हजार कोटीची उतर पाणी सांगवल्याला तुमचं कोणी काम केली कोणत्या सगळ्या गोष्टी पुराण्याविषयी मांडलेल्या आहेत आपल्याकडे माझ्या शिक्षणाच्या विषयी बोललेलं आहे माझ्या मुलींच्या विषयी मुली तुम्हाला भेटून गेल्या मला आनंद आहे पण शक्यतो मुलींना माझ्या राजकारणात बोललेलं चांगलं विचारायचं कधी काही कोणाच्या भरगडीत नाही मला भेटायला त्यांना वेळ नाही त्या शाळेत शिकत आहेत मला एवढंच आज आपल्याला सांगायचं आहे की ज्या पद्धतीने आपण आपल्या सुसंस्कृतीचं दर्शन सासवडच्या सभेबद्दल घडवून घेतो की सासवडची सभा कमी आणि खंडळा तालुक्यामध्ये बोरीचा बार आहे त्या बोरीच्या बारमध्ये शिव्या द्यायचा शिव्या द्यायचा कार्यक्रम जास्त पद्धत आपल्याला मला शिवाय मागेही सांगितले जे मला मला शिवाय असतील तर कधी मला फोन करा तयार आहे तुम्ही देताल ते शिवाय म्हणून स्वीकारायलाही तयार आहे त्याला उलट उत्तरही देणार नाही असे मागे सांगितले आपला लोकसभेला मला विरोध करू लोकसभेला माझ्या पराभवासाठी व्यूहरचना करू आपला जर माझ्यावर राजकारणी होत तर कोणत्या पद्धतीने राजकारणी होईल तेही सांगा त्याच्यासाठी सुद्धा माझी तयारी आहे फक्त काय होतंय की जे बगल मेश्वरी भूमेरान हे मात्र काय बरोबर नाही ज्या पद्धतीने आज तालुक्यामध्ये दहशत चाललेली आहे त्या तालुक्यामध्ये तुम्ही तुमचेच लोक दहशत करताय आणि तुम्ही आमच्यावर काही अटीफ्रेट होतं ही दहशत सम समूसामान्य माणसाला दहशत कोण करते गल्लीतले गुंड कुणाच्या बरोबर आहेत याची आपण एकदा उघड्या टोळी म्हणून खात्री करून घ्यावी एवढंच मी या ठिकाणी बोलतो आणि कमी कमीच्या अधिकृत प्रतिनिधी द्यावं दलाला मी कुठल्या देऊन एवढी विनंती या ठिकाणी मी करणार आहे जय हिंद जय महाराष्ट्र